रूट आहे त्या सगळ्या रूटवर धोकादायक इमारती आहेत. मिरवणुकीच्या परेडमध्ये कुणी लोक ऐकत नाहीत, धोकादायक इमारतीवर चढतात आणि त्या धोकादायक इमारतीच्या खाली उभे राहतात. अपघात घडल्यानंतर, आणि पावसाळा दिवस आहे, पाऊस पडायला लागलाय, सगळ्या जुन्या इमारती कुजलेत, पूर्ण गणपतीच्या परेडमध्ये पावसाळा असणार आहे. त्यामुळं कारंजे साहेब कुणाची काही करू नका, ज्या रस्त्यावरच्या ज्या इमारती पडण्यासारख्या आहेत त्या तुम्ही पाडून घ्या किंवा त्यांना नोटीस द्या, तुम्ही पाडून घ्या, नाही तर तुम्ही आपला जेसीबी लावून पाडा, एवढी आमची विनंती आहे. कुणाचीही गैर करू नका, कारण अपघात घडला लहान कुणाचं लहान लेकरू, कुणाच्या महिला काय काय अपघात घडला तर ते आपल्याला बोलून येणार नाही. मी आवर्जून सगळ्यांसमोर सांगतो, मिरवणुकी दिवशी जर कुठं अपघात घडला त्या सगळ्या गोष्टीला कोण जबाबदार असेल? कलेक्टर साहेब इथे साक्षीदार आहेत, सोलापूर महानगरपालिका जबाबदार असेल, हे टाळ्या वाजवून सगळ्या इथं सांगा. कारण कलेक्टर साहेबांसमोर आम्ही सांगितलंय की सगळ्या धोकादायक इमारती साहेब रूटवरच्या काढून घ्या, तुमच्या समोर सांगून शूटिंग होती आहे, जर झालं तर याला महापालिका जबाबदार असेल.
चांगल्या पावलावर उचललं आहे. आम्ही नेहमीच युवा जोश आणि युवा ऊर्जाबद्दल आम्ही ऐकतो, पण आता ज्येष्ठ नागरिक ऊर्जा काय आहे ते पहिल्यांदा मला कळलं, त्यासाठी खूप खूप अभिनंदन. इथे उपस्थित सर्व वेगवेगळे मंडळचे अध्यक्ष, सचिव आणि बाकी सदस्य आलेले आहेत, त्यांना पण मी अभिनंदन करतो, कारण मला अपेक्षा नव्हता की एवढी चांगली प्रतिसाद, एवढा चांगला प्रतिसाद आपल्याकडून येईल, एवढा सकारात्मक प्रतिसाद आपल्याकडून येईल. आता या विषयावर मी जास्त बोलणार नाही, मी फक्त एक उदाहरण देतो. आता सर्वांना कल्पना असेल की सहा जुलैला आषाढीची वारी झाली होती पंढरपूरमध्ये आणि त्या ठिकाणी मी आणि एस पी साहेब आम्ही निर्णय घेतला की व्ही I P दर्शन बंद करायचे आणि तो बंद आम्ही केला सुद्धा. पण हा जो विषय आहे त्यामध्ये दोन भाग आहेत. एक जे नागरिक आहेत, विशेषतः जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या आरोग्याचा विषय आहे आणि बाकी धार्मिक भावना पण आहेत. दोघं दोघे घटकला ऐकण्यासाठी ही बैठक आम्ही आयोजित केलेली होती आणि ते आमचे आपले मत पण आप-, आमच्याकडे आलेले आहेत. आता त्यावर मी आणि सी पी साहेब एकवेळी बसून, आता त्यांच्या ऑफिसमध्ये बसून, मी कलेक्टर, मी कलेक्टर आहे पण ते माझ्यापेक्षा सहा वर्ष सिनियर आहेत, मी त्यांच्या ऑफिसमध्ये बसून आम्ही एकवेळी चर्चा करतो आणि नक्की काही पॉझिटिव्ह आम्ही त्यामध्ये मार्क काढू, एवढेच मी सांगतो. धन्यवाद.
दिवशी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना तुम्ही रिपीटेडली हा म्हणता, हे गणेश उत्सव आहे. ईद मिलादचा उत्सव सात तारीख होणार आहे. मस्जिद समोर जास्ती गर्दी सात तारीखला राहणे अपेक्षा आहे. आता इकडं उलट उलटच चालू आहे.
सहा तारीख सायंकाळीची जी मिरवणूक आहे त्यात जास्तीत जास्त गर्दी आम्हाला अपेक्षा आहे. आपलं आजोबा गणपती समोर किंवा आपा गणपती समोर तिथं जास्ती गर्दी पाहिजे, तिथं जास्ती वेळ आम्हाला नाचूया किंवा साजरा करूया म्हणून मंडळाकडून अपेक्षा यायला पाहिजे, विनंती यायला पाहिजे. पण त्या दिवशी तिकडं खाली आहे, उलट मस्जिदसमोर जास्ती गर्दी आहे किंवा जास्ती वेळ तिथं नाचतात, तसा प्रकार होणे ते योग्य नाहीये. आणि एवढं चांगला धार्मिक भावना आहे तसा उलट दिशेने काम करणारी गोष्ट आहे. कुठल्याही ठिकाणी जाऊन शक्ती प्रदर्शन करून काही फायदा होणार नाहीये, उलट शहराला गालबोटच लागणार आहे आणि वैयक्तिक तुमच्यावर गुन्हे दाखल होणार आहे. तसा करू नये. सर्व तरुण मित्रांना माझा नम्र विनंती आहे, कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी, इतरांच्या वैयक्तिक फायद्यासाठी तुमचं भविष्य तुम्ही वेस्ट करू नये. आपलं फ्युचर जे आहे विनाकारण गुन्हे दाखल झालं, ते कुठलाही कलम असो छोटा मोठा एफ आय आर दर्ज झालं मतलब तुमच्या जीवनभर तुमच्यावर एक शिक्का लागत आहे. तसा तुमच्या फ्युचर वेस्ट करू नये तुम्ही. आता तुम्ही काही अब्रॉड जायची, फॉरेन जायची, नोकरीला जायची, सरकारी नोकरी लागायची, कुठल्याही इश्यूत तुम्हाला ते फायदा होणार नाही. उलट त्या रास्ता तुम्हाला पूर्णपणे बंद होत आहे. मागच्या वेळी पण मी सांगितलं होतं, एक उमेदवार आमच्या पोलीस भरती झाला, पण एक छोटा केस होतो, त्यामुळे ते भरती झालेले कॅन्डिडेट आता लिस्टमधून बाहेर पडलेला आहे. ते पूर्ण परिवार खानदान अशा एक पिढी मागे गेलेला आहे. एक सरकारी नोकरी म्हणजे असं छोटी गोष्ट नाहीये. आपल्या सर्वांना विनंती आहे, विनाकारण इतर धर्मियांच्या प्रार्थना स्थलासमोर गर्दी करू नये, तिथे जाऊन धिंगाणा करू नये. दादांनी जे सांगितलं आता तिकडे जास्ती बंदोबस्त देणे आवश्यकता आहे म्हणून अपेक्षा आहे. हे आमच्या धर्माचे नाही, इथं आम्ही जास्ती थांबायची नाही म्हणून स्वतःहून मंडळ पुढे गेलं तर बरं राहील. ते महत्वाचे आहे. एक मच्युअर्ड सोसायटी, प्रोग्रेसिव्ह सोसायटीचे ते सिम्पटम आहे. उलट आम्ही जाऊन इतर धर्मियांच्या प्रार्थना स्थलासमोर आमच्या पोरं नाचणे कुठेतरी फंडामेंटल चूक आहे. ते सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो, आपलं आपलं मंडळाचे जे गाडी ऑपरेट करतात त्यांना फक्त सूचना द्या, इतर धर्मियांच्या धर्मस्थ धर्मस्थळासमोर विनाकारण जास्त वेळ घालू नये. आपण जसं हक्काने त्यांना सूचना दिलं तुम्ही बॅनर लावू नये म्हणून, हे आपलं एक भाईचारा आहे, त्यामुळे तुम्ही एवढा हक्काने सूचना दिल्या.
Like, subscribe, click on the bell.